नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. nashikमध्ये भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, बोगस कर्मचाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी. nashikमध्ये छावा क्रांतीवीर सेनाने 27 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लाक्षणिक उपोषण आयोजित केले. आरोग्य विभागातील बोगस आणि अपात्र कर्मचाऱ्यांविरोधात तसेच भ्रष्टाचाराविरोधात ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. मागील निवेदनांवर अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने आंदोलनात्मक पावले उचलण्याची चेतावणी दिली आहे. प्रशासनाने 15 दिवसात कारवाई न केल्यास आक्रमक जनआंदोलन होणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे. पाहुयात पुढील बातमी. दिंडोरीत मेंढपाळांवर दरोडा, मारहाणीने 4 जखमी, शेळीसह मोबाईल लंपास. दिंडोरी तालुक्यातील भोकरपाडा परिसरात मेंढपाळांच्या वस्तीवर 6 दरोडेखोरांनी अचानक हल्ला केला. 4 जणांना जबर मारहाण करून एक शेळी व 2 मोबाईल चोरून नेले. जखमींना प्राथमिक उपचारासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वणी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाहुयात पुढील बातमी. पंजाब नॅशनल बँकेच्या ATM तोडण्याचा प्रयत्न, 12 तासात पोलिसांनी पकडला संशयित. 28 मे रोजी रात्री अंबड MIDC जवळील पंजाब नॅशनल बँकेचा ATM तोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाला. गोपनीय माहिती मिळताच चुंचाळे पोलीस तत्पर झाले, मात्र चोरट्याने पळ काढला. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. संशयित नितीन पवार याला 12 तासात पकडून कबुली घेतली. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस आयुक्त आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी पोलिसांना विशेष शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात पुढील बातमी. नांदगावात विजांसह मुसळधार पाऊस, शेती, वाहतूक व लग्नसराईवर परिणाम. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात बुधवारी सकाळपासून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे शेतकाम ठप्प झाले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. रेल्वे सेवा उशिराने धावत आहेत. रोहिले बुद्रुक गावात रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली. ग्रामपंचायतीने नालीकामासाठी वारंवार मागणी केली असून नागरिकांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. पाहुयात पुढील बातमी. nashikच्या सरकारी रुग्णालयांची दुरावस्था, कुंभमेळ्यावर सावली. nashik जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांची दुरावस्था गंभीर स्वरूपात वाढत आहे. येत्या कुंभमेळ्याच्या तयारीत रुग्णालयातील सुविधा, स्वच्छता आणि औषधांच्या तुटवड्यामुळे नागरिकांमध्ये मोठी चिंता आहे. nashikमध्ये 3 आमदार असूनही शासकीय यंत्रणा निद्रिस्त असल्याची टीका होत आहे. सिव्हिल सर्जनही या समस्येकडे दुर्लक्ष करत आहेत. कुंभमेळ्यात लाखो भाविक येणार आहेत, त्यामुळे रुग्णालयांची बेपर्वाई भविष्यात मोठा धोका ठरू शकते असे तज्ज्ञ म्हणतात. आता जिल्हाधिकारी याकडे लक्ष देणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
पाहुयात पुढील बातमी. सप्तशृंगी गडावर भीषण दुर्घटना, तरुण तरुणीचा मृत्यू. सप्तशृंगी गडावर मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी घटनेत खोल दरीत पडून आदित्य देशमुख आणि मोनिका शिरसाट या दोघांचा मृत्यू झाला. ही घटना अपघात की आत्महत्या याचा तपास वणी पोलीस करीत आहेत. मृतदेह गडाच्या पायथ्याशी सापडल्याने तर्कवितर्कांना उधाण आले आहे. परिसरात शोककळा पसरली असून पोलीस तपास सुरू आहे. पाहुयात पुढील बातमी. nashik गुन्हे शाखा युनिट 2ने सदोष मनुष्यवधाच्या 4 आरोपींना जेरबंद केले. नाशिकमधील गुन्हे शाखा युनिट 2ने मागील 2 महिन्यांपासून सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणाऱ्या 4 आरोपींना अंबड पोलीस ठाण्याच्या देखरेखीखाली ताब्यात घेतले आहे. आरोपींनी फिर्यादींच्या घरावर जोरदार तोडफोड करत भयानक दहशत निर्माण केली होती. पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत टीमने माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. सर्व आरोपींनी गुन्हा कबूल केला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. पाहुयात पुढील बातमी. ओझरमध्ये गांजा विक्री करणाऱ्या छापा, 2.463 किलो गांजा जप्त. ओझरमधील भिलाटी परिसरात गांजा विक्री होत असल्याची माहिती मिळताच nashik ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने धाडसी कारवाई केली. 2 किलो 463 ग्रॅम गांजासह आरोपीला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक समीर केदार आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पाहुयात पुढील बातमी. सिल्लोडमध्ये गर्भवती महिलेवर मारहाण, पतीसह कुटुंबियांवर गुन्हा. सिल्लोड तालुक्यात गर्भवती अनिता गायकवाडवर पती राजेंद्र व कुटुंबियांनी मारहाण केली. पतीने गाडीचे हप्ते भरण्यासाठी माहेरहून पैसे आणा म्हणत तिच्या पोटावर लाथा मारल्या आणि डोक्यावर खाली कोसळवले. गंभीर जखमी अनिताला रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी अनिता यांच्या फिर्यादीवरून नवरा, सासरा, सासू आणि ननंद यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास सुरू आहे. पाहुयात पुढील बातमी. nashik भद्रकाली पोलिसांच्या गुन्हे शाखेने जबरी चोरी करणारे आरोपी ताब्यात. nashik येथील भद्रकाली पोलिसांच्या गुन्हे शाखेने जबरी चोरी करणाऱ्या 2 आरोपींना अवघ्या 6 तासात ताब्यात घेतले आहे. आरोपींनी महिंद्रा बोलेरो पिकअप, मोबाईल आणि रोख रक्कम यासह तब्बल 10 लाखांहून अधिकची चोरी केली होती. पोलिसांच्या तांत्रिक आणि कौशल्यपूर्ण तपासामुळे हा गुन्हा लवकर उघड झाला. आरोपी जगदीश मोरे आणि राहुल मोगल यांना मनमाड नांदगाव रोडवरून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पडली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.